बातमी हिंगोलीतून आहे. हिंगोलीमध्ये दोनशे कोटींच्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असं शिवेंद्रराजे भोसले म्हणालेले आहेत. मंत्री भोसले यांच्या हस्ते हिंगोलीच्या हत्ता येथे दोनशे कोटी रुपयांचा रस्ता कामाचं भूमिपूजन काल पार पडलं, त्यावेळी ते बोलत होते.
मुख्यमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही घेतोय. ते प्रकल्प घेत असताना राज्याचा विचार करून आपण ते प्रकल्प घेणार आहे. म्हणजे मग देवस्थान असू देत किंवा किल्ले वगैरे असू देत ज्या ठिकाणी लोक जातात, किंवा एअरपोर्ट असू दे, एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी, काही ठिकाणी आता कोकणात गेलं की बंदरं आहेत, पोर्ट वगैरे जे आहेत त्याची कनेक्टिव्हिटी, अशा पद्धतीनं आम्हाला सीएम साहेबांनी सूचना दिल्यात की पुढचे जे आहेत ते राज्याच्या याच्यामध्ये भर घालतील असे प्रकल्प आपण घ्यायचे.